आपल्याला सामान्य जनतेत गेलं पाहिजे, तिथल्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, त्या लोकांच्या काय काय समस्या आहे, त्यांना कुठे कुठे त्रास होतोय. तर मी एक जोडपं बघितलंय, सकाळी सकाळी लय मारामाऱ्या खेळत होतं, अजूनही मारामाऱ्या चालू असतील. पटकन तिथं जाऊ आणि त्यांची आपण सगळे समस्या सोडून येऊ.
जायचं का मग?
जायचं का?
बस मग रिक्षात.
वा वा वा, नवीन कोरीच रिक्षा दिसते, बसलो.
अरे विकासाची रिक्षा आहे, विकासाची रिक्षा.
वा, क्या बात है.
आता ही रिक्षा बघा कशी दोनशेच्या स्पीडनं पळते ती.
वा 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 वा.
हा, माझी म्हणू का या रिक्षाला मी माझी म्हणू का, ओ माझी म्हणू का या रिक्षाला मी माझी म्हणू का, अहो निवडून आणू का या रिक्षाला मी निवडून आणू का, निवडून आणू का या. तुमचे प्रश्न मी ऐकले, किती आरडाओरडी चालली घरात तुमच्या, सर्वसामान्यांना किती त्रास आहे.
मग
अहो प्रत्येकाला तुम्हाला सांगतो, प्रत्येकाच्या घरात लाईटीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
सर्वसामान्यांचे हेच जर प्रश्न सोडू शकला नाहीत तर मग मागच्या वेळी चुकीच्या ठिकाणी तुम्ही मतदान टाकलं, त्यांनी काहीच विकास केला नाही.
सर्वसामान्य माणसाची रिक्षा आहे. अरे एखादा माणूस रेल्वेने किंवा बसने आपल्या गावाकडे यायचं म्हटलं तर उशिरा उतरला रात्री तर हीच रिक्षा त्याला सुखरूप घरी सोडते, तीच रिक्षा त्याचा सुरक्षा आहे. म्हणून आमच्या मनात आणि आमच्या तनात बसली आहे ती म्हणजे फक्त रिक्षा, रिक्षा, रिक्षा.
म्हणूनच म्हणतो, ध्यानात ठेवा रिक्षा, मनात ठेवा.
हा, रिक्षा, रिक्षा.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहोत, भीमनगरमध्ये. तर आपण या ठिकाणी अ, बघितलं की पथनाट्याच्या माध्यमातून अ, इथं अ, प्रचार केला जात आहे आणि पथनाट्य करणारी ही टीम कुठली आहे किंवा हे कशा पद्धतीचं पथनाट्य करतात वगैरे, त्या- त्याच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर हे तरुण मुलं आहेत आणि अ, ह्या अ, म, अ, प्रचारासाठी आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, कुठले?
अ, नमस्कार, माझं नाव प्रेम महादेव आढाव. अ, मी मूळचा पुण्याचा आहे आणि मी एक कलाकार आहे. अ, प्रचारामध्ये जो योग्य नेता आहे किंवा जो नेता कलाकारांशी त्याचं रिलेशन किंवा त्याचं बोलणं चांगलं आहे, अशा नेत्यांची कामं आम्ही हक्काने घेतो आणि हक्काने आज तुम्ही माझा आवाज बघत असाल, घसा बसलेला आहे, माईक असून सुद्धा आम्ही बेंबीच्या देठापासून ओरडून काम करतोय. का तर नेता सामान्य आहे, सामान्य लोकांची कामं करणारा नेता आहे.
पथनाट्य म्हणजे नेमकं काय आहे नेमकं हे?
पथनाट्य म्हणजे हेच असतं की आपल्या नेत्याने काय काय कामं केलेले असतात. तर सर्वसामान्य माणूस असतो, सर्वसामान्य माणसाला भरकवट भरकटवण्याचं काम जे चालू असतं ते न भरकवता आपण आपला नेता कसा स्ट्रॉंग आहे किंवा आपल्या नेत्याने काय काम केलेलं आहे हे आम्ही स्वतः नेता म्हणून लोकांपर्यंत पोहोचत असतो. कारण जो ग्राउंडचा रिपोर्ट असतो किंवा लोकांच्या मनात काय प्रश्न आहेत हे ते उमेदवारांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, लोक घाबरत असतात, ते पण आमच्यापर्यंत प्रश्न पोहोचवत असतात, तेच प्रश्न आम्ही उमेदवारांपर्यंत पोहोचवतो, उमेदवार त्याचं निराकरण करत असतात.
जसं की तुम्ही मुद्दा मांडला, मी थोडा क्लिअर करतो, सॉरी. <clears throat> पथनाट्य नेमकी काय की प्रत्येक टाइम टाईपचा प्रचार असतो, काही रिक्षातून प्रचार करतात, काही करतात, पण पथनाट्याचा मोटिव्ह काय असतो माहिती का? लोकांच्या दारासमोर जाऊन तिथं पथनाट्य करणं आणि तिथं समाज प्रबोधनाचं काम करणं, याचा सगळ्यात मोठा मोटिव्ह हे म्हणजे पथनाट्य. पथनाट्य म्हणजे असं एक शस्त्र आहे आणि असं एक ताकद आहे की जी विकासालाही गती देऊ शकतं आणि येणारा उमेदवार. आणि आमचा विषय आहे की आम्ही पुण्यातली लोक आहेत आणि आम्ही इथपर्यंत तुम्ही विचारता की आम्ही कसे आलो, तर सीमाताई सोमनाथ बुर्जे ज्यांचे मिस्टर आहेत सोमनाथ, ते आमचे चांगले मित्र आहेत आणि आम्ही कलाकार असलो तरी सुद्धा आम्हाला त्या व्यक्तीचं ज्यांनी अगोदर जे कामं केलेत, जे लोकांसाठी जे काम केलेत अगोदर, त्यांचे काही जे सर्कल आहे मित्रांचा, त्यांच्या पण मी चर्चा केली आहे, त्यांचे पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, तर ते सांगतात की जे सोमाभाऊ कसा माणूस आहे, तर तो सोमाभाऊ माणूस असा आहे की एखादा गरीब कुटुंब म्हणजे ती जसं जर पारख करायची असेल तर नाते संबंधातूनच केली पाहिजे मला असं वाटतं. म्हणूनच आम्ही आज सीमाताई सोमनाथ बुर्जे यांच्यासाठी पाठीमागं ठामपणे उभं राहण्यासाठी चालू आहे.
आणि दादा जे ह्यांनी जे सांगितलं की प्रभागातल्या प्रत्येकच व्यक्तीला ते कुटुंब समजत असतात आणि प्रत्येक व्यक्तीला कुटुंब समजून त्यांची सेवा करत असतात. आज मी पुण्यावरून आलो होतो, तर अचानक अकरा वाजता मला चक्कर आली. तर आता नेत्याचा आणि कलाकारांचा पथनाट्यपुरतं काय काय म्हणजे आम्ही बाकीच्या ठिकाणी गेलो तिथे की पथनाट्य झालं, काम संपलं. मला चक्कर आली, दादांना कुणीतरी फोन केला की कलाकाराला चक्कर आली, दादा स्वतः आले, त्यांच्या गाडीवर बसवलं, मला हॉस्पिटलला ऍडमिट केलं आणि माझी सलाईन एक वाजूस्तोपर्यंत चालू होती. एक वाजूस्तोपर्यंत सोमनाथ बुर्जे साहेब माझ्या कॉटच्या शेजारी उभे होते. म्हणजे हा माणूस जो आहे तो कलाकारांना सुद्धा तेवढीच इज्जत देतोय, मग तुमच्या प्रभागातल्या लोकांची किती सेवा करतील ते.
म्हणजे थोडक्यात म्हणजे माणुसकी ना रक्तात असायला हवी ना, तर त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सोमनाथ बुर्जे हे मीच म्हणेन.
अ, तर अ, पथनाट्यामध्ये तुम्ही हलगी वाजवतायत वगैरे, काय कुठे कोर्स वगैरे काय केलंय का काय?
नाही नाही, हे आता लहानपणापासूनच आहे.
मग कसं काय हो?
आमच्या आजोबा आमचे आजोबा वडील आणि मग आम्ही आता आम्ही लहानपणापासून म्हणजे आमच्या आजोबा वडिलांपासून आहे. म्हणजे मी पुण्यामध्ये पुण्यामध्ये दौंड दौंड या गावामध्ये राहतो.
कुठं राहता कुठं राहता? बरं, आता पथनाट्य अजून कुठल्या ह्याच्यामध्ये तुम्ही असं काय काम करता?
हो, भरपूर ठिकाणी काम केलं मी. पथनाट्याचं केलंय, परत आपला हलगी ग्रुप आहे, बँजो पार्टी आहे घरी, म्हणजे घरचे सगळे कलाकारच आहे आमचे.
कलाकार हे सगळे
हो, सगळे पूर्ण.
पहिल्या काळामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पवाड्याचं असायचं किंवा भेदी गाणे असायचं किंवा वासुदेव अशा वेगळ्या माध्यमातून कला डेव्हलप होत गेल्या, तशाच पद्धतीची ही तुमची पथनाट्य वगैरे आहे का?
हो बरोबर सर. कारण अगदी आता तुम्ही बघत चाललेले आहेत की जे आपला जुना वारसा आहे, जे लोककला आहे आपली, ती लोप पावत चालली आहे. लोक काय करतात की आता जर समजा तुम्ही वासुदेव, आज आपल्याला ही वासुदेव ही संस्कृती लोप पावत चालली आहे, कुठं बघायला भेटत नाही आपल्याला. तुम्ही सांगा मला, वासुदेव लास्ट टाइम तुम्ही कधी बघितला होता? म्हणजे खूप वर्ष झाली वासुदेव बघितला होता. आम्ही आमची आपली संस्कृती जपून ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या संस्कृतीमधून आपण लोकांना काहीतरी चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय, जो की चांगला नेता आहे आपल्या पाठीमागं, त्या चांगल्या तळागाळातील जो नेता आहे, जो की लोकांच्या प्रश्नांचं निवारण करतो, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतो, असा म्हणजे जो नेता आहे आपण त्या नेत्यांचा म्हणजे थोडक्यात लोक लोकांना सांगतो की हा नेता असा असा आहे, म्हणजे आपण आपल्या भूमिकेतून त्यांना दाखवतो की त्यांची कामं कशी आहेत.
अं, काय ना तुझं?
अ, माझं नाव समाधान तोरणे, मी मूळचा पुण्याचा आहे आणि आम्ही इथं पथनाट्य सादर करण्यासाठी आलो आहे. जे की दादा म्हटले की लोककला आहे. अ, जसं दादा म्हटले की जे वासुदेवाचं जे आहे ते लोककला आजकाल सगळे विसरत चालले आणि तीच लोककला आम्ही जपण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच माध्यम जिवंत करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच माध्यमातून आम्ही आमची कला कलाही सादर करतोय आणि जे सोमनाथ दादा बुर्जे आहे अ, त्यांचा प्रचार करण्याचा प्रयत्न करतोय.
बरं, आता काय काय तुझं वय काय आणि अं, काय शिक्षण काय तुझं?
अ, मी आता अकरावीत आहे. अ, अकरावी माझ्या दहावी माझी आत्ताच झाली आहे आणि मी अकरावीत शिकतोय.
पथनाट्यात कसं काय वाटलं तुला हे पथनाट्य करण्यासाठी?
मी अगदी लहानपणापासून अ, म्हणजे हे कला जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये काम करतोय. मी आधी नाटकं करायचो अ, नाटकं करायचो आणि मी टी व्ही सिरियल्स वगैरे पण करतो आणि अ, प्रेम दादा आहेत त्यांच्यासोबत मी आता पथनाट्यामध्ये पण जॉईन झालो आहे. सीमाताई सोमनाथ बुर्जे जे आहे त्यांचा आम्ही प्रचार करण्याचा प्रयत्न करतोय की आमच्या कले कलेच्या माध्यमातून आम्ही त्यांचा प्रचार करतो.
म्हणजे माझं बी एस सी कम्प्युटर झालं सर.
तुमचं शिक्षण काय दादा? बर, ह्यात कसं काय आला तुम्ही म्हणजे पथनाट्यमध्ये का, म्हणजे असं अभिनयाचं कुठेतरी जोड आहे असा आहे का पथनाट्य तुम्ही करता असं काय?
नाही नाही, म्हणजे कसं आहे, मला एवढं सांगायचंय जे की आपला मनातला जर कलाकार जिवंत असेल तर आपलं कुठेही कसलंही काम असू द्या, त्या कामात आपलं मन लागत नाही. आपल्याला कलाकाराची कलेशी ही जुळलेली जी नाळ आहे ना, तो कलाकार त्याच नाळेसोबत अ, अटूट असतो. आणि आमचं असं आहे की जो आता लोकांचे जे काही प्रश्न वगैरे जे काही समस्या असतील तर ते असं लोक काही लोक मांडतात, काही लोक मांडू शकत नाहीत. तर जो जनतेचा जो आवाज आहे तो जनतेचा आवाज आम्ही त्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवतो आणि कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांची कामं जनतेपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून जी त्या आमची कलाकाराची जी नाळ आहे ती तर आमची आहेत, पण आमच्या नाळ थ्रू त्यांची दोघांची नाळ जुळली तर आपल्या प्रभागाचा, आपल्या क्षेत्राचा विकास होतो.
काय शिक्षण काय झालं तुमचं?
माझं बारावी झालं.
तुमचं?
माझं बी एस सी केमिस्ट्रीमध्ये झालंय.
तुमचं दादा?
B S C chemistry.
दीदी तुमचं?
मी पेशाने ॲडव्होकेट आहे पुणे शिवाजीनगर कोर्टमध्ये.
अं, पथनाट्यामध्ये कसं काय वगैरे?
आवड आहे, शाळेपासून या गोष्टी करत आलेली आहे, त्यामुळे ते पण करते आणि हे पण चालू आहे.
तुमचं ताई?
बारावी शिक्षण झालंय सर माझं.
तर शिक्षण कंप्लीट असणारी अ, ही मुलं आहेत. अभिनयाला कुठंतरी जोड आहे, म्हणजे सगळी हे अ, शिक्षण केलेली मुलं आहेत आणि पथनाट्य एक त्यांची आवड आहे, त्या माध्यमातून ती करतात. आणि मला एक सांगा की अ, अ,
नाही सर, तुम्हाला एक गोष्ट मला बोलायची आहे तिथे की तुम्ही म्हणले की तुम्ही पथनाट्यात का आले. ऍक्च्युली याचा खरा मुद्दा असा आहे की आम्ही शहरामध्ये नाटकं करतो, आम्ही थिएटरमध्ये नाटकं करतो, तर पथनाट्यात अजून आमचा एक असा एक मोटिव्ह होता की जे गाव खेड्यातली लोक आहेत त्यांना नाटक हे काय असतं खरंच माहीत नसतं आणि यांना असं आहे की आमचं नाटक यांना आवडतं, हे हसतात, पण यांना टाळी वाजायचं सुद्धा माहीत नाही. इतके अनुनयी म्हणजे इतके चांगले लोक आहेत की यांना त्या गोष्टीचं सुद्धा नाहीये. तर आम्ही त्यांना इतका हात जोडून म्हणतो की आम्हाला टाळ्या वाजवताल का, ते आनंदानं आमच्यासाठी टाळ्या वाजवतात. आणि पथनाट्याचा आम्हाला हा आनंद त्यांच्याकडून भेटतोय, म्हणून आज आम्हाला इथे पथनाट्य करायला आनंद भेटतोय.
आता हे अ, तुम्ही पथनाट्य करताय,
ते विक्रमदादा शेंबडे आहेत आणि प्रभाग क्रमांक दहाच्या सीमाताई सोमनाथ बुरजे आहेत. हे आपलं जे पॅनल आहे या तीन उमेदवारांचा आम्ही इथं प्रचार करतोय आणि या प्रचारातून ज्यांची लोकांना एक विनंती करतोय की त्यांच्या हातामध्ये एकदा सत्ता द्या, त्यांना एकदा संधी द्या. चेहरा जेव्हा तुम्ही प्रभाग घडवताय तर नवीन चेहऱ्यांना संधी द्या, लोकांना नवीन चेहरा हवा आहे. तुमचे तेच तेच चेहरे घेऊन प्रभागाचा विकास झालेला नाही असं जनता म्हणतीये. मग जनतेला माझं एवढंच आव्हान आहे की तुम्हाला जर जुन्या चेहऱ्यांकडून जर तुमचा किंवा विकास होत नसेल तर तुम्ही नवीन चेहऱ्यांना संधी द्या, एकदा संधी नक्की द्या.
किती दिवस झालं तुम्ही आलात?
आम्हाला सहा दिवस झाले तिथे येऊन आणि आता आम्ही करतोय आमचं काम.
सहा दिवस झालं. कसा वाटतोय मंगळवेढा तुम्हाला?
<laughs> मंगळवेढ्याबद्दल जर सांगायचं झालं तर खूप सुंदर असं वातावरण मंगळवेढ्यामध्ये आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं वैचारिक विरोध जरी असले तरी माणसाचे कोणतेही भांडणाचा प्रकार नाहीये किंवा कोणताही विरोधी नेता, म्हणजे आम्हाला हे जाणवतंय की विरोधी नेता जरी असला तरी ते प्रत्येकाला हात करून बाबा प्रेमाचं वातावरण जे काय असेल ते आपले वैचारिक वाद असतील ते फिजिकल वरती कोणत्याच गोष्टीवरती येत नाहीत की बाबा काही ठिकाणी आपण बघतो की इलेक्शनच्या काळामध्ये भांडणं होणं किंवा प्रचारामध्ये काहीतरी करणं, तर इथून काहीच नाही. आमचं पथनाट्य विरोधी लोक सुद्धा बघतात आणि ते एन्जॉय करतात लिटरली की बाबा खूप छान ही थीम जी आणली आपल्या सोमनाथ साहेब बुर्जेंनी, तर त्यांचंही कौतुक होतंय या पूर्ण लोकांकडून.
आणि मंगळवेढ्यात अजून एक खास गोष्ट म्हणजे मला मंगळवेढ्यातल्या तमाम नागरिकांना म्हणायचं हात जोडून की I miss you, love you, की तुम्ही जुनी परंपरा म्हणजे तुम्ही ब- बंगले बांधलेत, तुम्ही इमारती बांधल्यात, पण समोर तुम्ही जी भिंत ठेवली ना जुनी तुमच्या पूर्वजांची जी दगडाने रचलेली आणि ती जी गेट जुनं, तर खरंच I I love you. आणि इतकं भारी वाटतं ना, सुकून वाटतं पाहून की तू आपण गेलोय पुढे मॉडर्न जमान्यात, आधुनिक युगात, पण तुम्ही हे गोष्टी जपून ठेवल्यात आणि ही आपली संस्कृती आहे.
अ, तुम्हाला एक अ, माहिती सांगतो की पण अ, जसं मंगळवेढा भूमी संतांची म्हटली जाते तसं या भूमीमध्ये प्रल्हाद शिंदे होऊन गेले. अख्ख्या महाराष्ट्र आजही त्यांची गाणी ऐकली जातात. तर ह्या भूमीतले प- प्रल्हाद शिंदे होते आणि अ, तशाच पद्धतीनं या ठिकाणी अ, पथनाट्य झालेलं आहे आणि केलेलं आहे. एक कलाकार अ, जे शिक क्वालिफाईड आहे आणि शिक्षण घेऊन आलेलं आहे आणि ह्यांना कलेची कुठं तर आवड, त्याच्यामुळे या ठिकाणी अ, प्रचारासाठी ते आलेले आहेत. आणि कला हे जोपासलीच पाहिजे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जे अ, पहिली कुठली प्रसारमाध्यमं नसायची, तर माणसापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे काय असायचा की पथनाट्य असायचे किंवा पारोडा असायचे किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा आणि तो इतिहास सांगितला जायचा. कॉमेडी असेल किंवा हसवणूकच्या माध्यमातून असेल किंवा एखादा पुरुष अ, एखादी साडी घालून देखील तसा अभिनय करून त्यातून अभिनय सादर करत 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 लोकांपर्यंत चांगला विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा. तशाच पद्धतीनं आजचा ह्या अनोख्या पद्धतीचा अ, प्रचार म्हणावा लागेल आणि हा प्रचाराच्या माध्यमातून कुठं तर कला जपली जाते. या ठिकाणी थांबतोय. समाधानसह प्रथमेश.